नमस्ते बाळानो, मी आज तिखट आप्पे बनवणार आहे. त्यासाठी मी लागणारं सामान घेतलेलं आहे बघा. पाच सहा मिरची घेतले, एक टमाटे घेतले, एक कांदा, एक शिमला मिरची, जिरं, मोहरं, कोथिंबीर. आता मी एकदम बारीक चिरून घेणार आहे. आता मी सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे असं मस्तपैकी. जसं आपण इडली डोशाला पीठ बनवतो, आप्पेला बनवतो, तसंच बनवून घ्यायचं. फक्त ह्याच्यात डाळी घालायची. त्या हरभरे डाळ अर्धी वाटी, उडदाची डाळ अर्धी वाटी घालायची आणि चणा ह्याची डाळ अर्धी वाटी घालायची आणि मूग डाळ अर्धी वाटी आणि तीन वाट्या तांदूळ घालायचं. जसं आपण इडली डोशाला पीठ आंबवतो ना तसंच आंबवून घ्यायचं. थोडंसं तेल टाकून आपण हे सगळं भाज्या परतून घेऊया. लाल कांदा भाजून घेऊया, म्हणजे चांगली चव लागते. ते टमाटर सगळंच टाकून घेऊया आपण लाल भाजून. मसाला लाल भाजला तर जिरं मोहरं टाकून घेऊया. आता आपण हे काढून घेऊया, हे पिठात टाकून घेऊया आपण. चवीपुरतं मीठ टाकूया आपण आणि कोथिंबीर टाकून असं एकजीव करून घेऊया. आता ही एकजीव झालेला आहे. आता आपण आप्पेच्या भांड्यात भरून घेऊया तेल लावून. त्या भांड्याला बरसने तेल लावून घेते असं. भांड थोडं गरम होऊ देऊया आपण. भांड गरम झालं आता आपण सोडून घेऊया. असं सगळे भांडे अशी भरून घेऊया आपण. आता आपण दोन तीन मिनिटं ह्याच्यात शिजू देऊया बारीक गॅसवर. मस्त दोन मिनिटं झाले, आता आपण हे पलटून घेऊया. आता आपण असे सगळे उलटून घेऊया. पलटून घेतलेले उलटून आता दोन मिनिटं झाकून ठेवूया आपण. मस्त शिजलेला आता आपण का काढून घेऊया. आता दही घेतलेलं आहे आणि दह्यात आपल्या एक चमचा साखर टाकायची आणि हे दह्यासोबत खायचे. बघा हे मसाला तिखट गोड आंबट किती छान लागते बघा. मस्त फुगलेला आहे हो का, मस्त आंबट पण तिखट आंबट गोड छान लागते. असं थोडी साखर टाकाय दह्यात आणि दह्यासोबत खायचं असं.